Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया.
मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आसपासच्या व्यक्तींचे अनुकरण करण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच घरात उपलब्ध असलेल्या काही वस्तू आणि रंग वापरून तुम्ही सुंदर चित्रे कसे बनवू शकता याबद्दल माहिती जाणून घेतली.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
सर्व मातांना गोलामध्ये उभे राहण्यास सांगा. मध्यभागी एका मोठ्या गोलात काही खडे ठेवा. लीडर मातेने एक, दोन, तीन म्हटल्यावर सर्व मातांनी आपल्या पायाच्या बोटांनी खडे उचलून बाहेर ठेवायचे आहेत. जी माता सर्वात जास्त खडे गोळा करेल ती विजेता असेल.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
श्वासनलिकेत अडकलेल्या एखाद्या गोष्टीमुळे गुदमरणे ही एक आणीबाणीची परिस्थिती असते, जी कोणाच्याही समोर उभी राहू शकते. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? चला आपण गुदमरल्यानंतर दिल्या जाणाऱ्या प्राथमोपचाराबद्दल जाणून घेऊया.
आपल्या तोंडाच्या मागच्या भागात दोन नळ्या किंवा नलिका असतात, एक अन्ननलिका आणि दुसरी श्वसन नलिका. श्वसन नलिकेच्या वरच्या बाजूला एक विशेष प्रकारचा पडदा असतो. अन्न गिळत असताना तो बंद होतो आणि म्हणूनच म्हणूनच अन्न श्वसन नलिकेत जात नाही. पण कधी कधी आपण खाताना बोलत असलो किंवा हसत असलो तर एखादा घास श्वसन नलिकेत जाऊन अडकू शकतो. ही गंभीर परिस्थिती किंवा इमर्जन्सी आहे. गुदमरणं म्हणजेच चोकिंगची लक्षणं बोलता न येणं, श्वास घेण्यास त्रास होणं, खोकताना त्रास होणं, त्वचेचा रंग निळसर होणं, व्यक्ती बेशुद्धही पडू शकते. अशा वेळी प्रथमोपचार देण्याची पहिली पद्धत, तुम्ही लगेचच आणि न घाबरता त्या व्यक्तीला खोकला करून किंवा खोकून घशात अडकलेली वस्तू बाहेर काढण्याचा प्रयत्न करायला सांगा. अडकलेली वस्तू खोकून बाहेर काढणं जमत नसेल आणि चोकिंगची परिस्थिती असेल, म्हणजेच व्यक्ती गुदमरत असेल, तर त्याला मदतीची आवश्यकता असते. दुसरी पद्धत, अशा प्रकारे व्यक्तीच्या मागे उभे राहा. शरीराच्या वरच्या भागाला एका हातानं आधार द्या आणि त्या व्यक्तीला पुढच्या बाजूला थोडं वाकवा. त्यानंतर खांद्यांच्या हाडांच्या म्हणजेच शोल्डर ब्लेड्सच्या मध्यभागी तळहातानं असं तीन ते चार वेळा मारा. श्वसन नलिकेत अडकलेली वस्तू बाहेर काढणं हे तुमचं उद्दिष्ट आहे. अजूनही गुदमरल्यासारखं होत असेल तर मारण्याची क्रिया पुन्हा एकदा करा. वस्तू बाहेर पडली आणि श्वसन सुरू झालं की थांबा आणि पेशंटला आरामदायक स्थितीत ठेवा. या पद्धतीनं आराम मिळाला नाही तर ही तिसरी पद्धत वापरा. व्यक्तीच्या मागे उभे राहा. एका हाताची मूठ बांधा आणि त्या व्यक्तीच्या बेंबीच्या जागी ठेवा. तुमच्या दुसऱ्या हाताने मूठ पकडून आतल्या बाजूला आणि वरच्या दिशेनं जोरात ढकला. असं केल्यामुळे वरच्या दिशेने जोरात हवेचा धक्का बसतो आणि नलिकेत अडकलेली वस्तू बाहेर पडते.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखवलेल्या खेळातून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करते. आई मुलाच्या जवळ बसून मुलाशी हसत गप्पा मारेल. मूल आईच्या गप्पा ऐकून हसेल. आई मुलाला घरातील वेगवेगळ्या कोपऱ्यातून त्याचे नाव घेऊन आवाज देईल. मूल आईच्या दिशेने वळून बघेल. आई मुलाला हात वर आणि हात खांद्यावर अशी सूचना देऊन ते करून दाखवेल. मूल आईच्या सूचनांचे पालन करेल.
आई आणि मूल समोरासमोर बसतील. आई मुलाला स्वयंपाकघराकडे बोट दाखवत त्याला ताट घेऊन येण्याची सूचना देईल. मूल स्वयंपाकघरातून ताट आणून आईकडे देईल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.